तर इथे मी एक वाटी उडीद डाळ घेतली आहे. अशी सालासकट डाळ घ्यायची. डाळ दोन तीन पाण्याने आधी स्वच्छ धुवून घ्यायची. त्याचं खूप काळं पाणी निघते, त्यामुळे डाळ अशी हाताने घासून व्यवस्थित धुवून घ्या. डाळ मी धुवून घेतली आहे. आता डाळ भिजेल इतकं पाणी घालायचं आणि यावर झाकण ठेवून अर्धा ते एक तास डाळ भिजत ठेवायची. डाळ बनवण्यासाठी आता आपण एक वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी कोथिंबीर घ्यायची. कोथिंबीर आधी स्वच्छ धुवून निवडून घ्यायची आणि इथे प्लेटमध्ये दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे, दोन तीन हिरव्या मिरच्या आणि थोडंसं अद्रक घेतलं. लसूण बारीक कट करून घ्यायचा, अद्रकसुद्धा किसून घ्यायचा आणि मिरचीसुद्धा बारीक बारीक कट करून घ्यायच्या. त्या मिक्सरला जाडसर वाटून याचा ठेचा करून घ्यायचा. बघा अशा प्रकारे थोडा जाडसरच ठेवायचा. आणि इकडे आपण डाळ भिजत ठेवली होती, तर डाळ भिजूनसुद्धा अर्धा तास झाला आहे. बघा डाळ थोडी मुरली आहे, काही डाळीचं थोडं साल निघालं आहे पण पूर्ण साल निघालं नाही. अशीच डाळ आपल्याला भिजवायची आहे. डाळ मी कुकरच्या भांड्यामध्ये काढून घेते. आता यात पाणी घालायचं. डाळ भिजून थोडं वर येईल इतकं पाणी घाला. आता यात अर्धा चमचा हळद घालायची, थोडासा हिंग, एक चमचा लाल तिखट, काश्मीरी लाल मिरची पावडर घाला, यामुळे रंग छान येतो. त्यानंतर इथे प्लेटमध्ये मी काही खडे मसाले घेतले आहे. अगदी थोडे थोडे मसाले घालायचे आहेत. तर दोन तीन लवंग घेतले आहे, चार पाच मिरे घेतले, थोडासा दालचिनीचा तुकडा, दोन विलायची आणि तेजपत्ता घेतला आहे. थोडाच मसाला घालायचा आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आता झाकण लावून कुकरच्या तीन शिट्ट्या होऊ द्यायच्या. मऊ डाळ शिजवायची आहे. डाळ आपण भिजत ठेवली होती म्हणून तीन शिट्ट्या होऊ देत आहे. जास्त जर डाळ भिजली असेल तर एक दोन शिट्टीतच ही डाळ शिजते. कुकरच्या तीन शिट्ट्या झाल्या आहे. मी गॅस बंद करून घेतला होता. आता आपण डाळ शिजली आहे का पाहूया. डाळ शिजल्यानंतर अशी हाताने दाबून बघायची. डाळ व्यवस्थित शिजली आहे. अशीच डाळ आपल्याला शिजवायची आहे. यातली थोडी डाळ काढायची आणि ती स्मॅश करायची आणि जेव्हा आपण डाळ बनवतो तेव्हा ती डाळ घालायची. तर आता आपण डाळ फोडणी देऊया. त्यासाठी गॅसवर मी कढई तापवायला ठेवली आहे. यामध्ये चार मोठे चमचे तेल घ्यायचे. तेल तापले की यात खडे मसाले घालायचे. आधीसुद्धा आपण मसाले घातले होते, त्यामुळे आतासुद्धा थोडेच मसाले घालायचे आहे. छोटासा दालचिनीचा तुकडा टाकायचा, एक तेजपत्ता, दोन लवंग आणि दोन तीन काळे मिरी घालायचे. कढीपत्तासुद्धा घालायचा. त्यानंतर अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी, हे एक मिनटं तेलामध्ये परतून घ्यायचं.
जिरा आणि मोहरी तडतडली की हा जो जो आपण मिक्सरमध्ये ठेचा करून ठेवला होता हा घालायचा. पूर्ण ठेचा घालायचा. परत एक मिनटं हे परतून घ्यायचं. आता यात कांदा घालायचा. तर दोन मीडियम आकाराचे कांदे मी अगदी बारीक बारीक कट करून घेतले आहे. कांदा दोन तीन मिनटं परतून घ्यायचा. कांद्याला छान गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत कांदा शिजवून घ्यायचा. कांद्याचा रंग थोडा बदलला आहे. आता यामध्ये दोन टोमॅटो बारीक कट करून घालायचे. टोमॅटोसुद्धा एक मिनटं परतून घ्यायचे. त्यानंतर आता यात काही मसाले घालायचे आहेत. तर अर्धा चमचा हळद घालायची, एक चमचा जिरेपूड, दोन चमचे धनेपूड आणि अर्धा चमचा गरम मसाला घालायचा. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. एक चमचा लाल तिखटसुद्धा घालायचं. तुम्हाला भाजी किती तिखट हवी त्यानुसार लाल तिखट घाला. हे मसाले सगळे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता थोडंसं पाणी घालायचं आणि दोन मिनटं हे चांगलं शिजवून घ्यायचं. हे मसाले आणि टोमॅटो तुम्ही जितक्या चांगल्या प्रकारे शिजवून घ्याल तेवढीच भाजीला टेस्ट छान येते. त्यामुळे टोमॅटो चांगले शिजेपर्यंत हे व्यवस्थित परतून घ्यायचं. तीन चार मिनिटांनी हा मसाला व्यवस्थित शिजला आहे. आता यात हे शिजवलेली डाळ घालायची. थोडी डाळ मी वाटीमध्ये स्मॅश करून घेतली होती, तीसुद्धा घालायची. आता यात पाणी घालायचं, पण गरम पाणी घाला, थंड पाणी घालायचं नाही. डाळ तुम्हाला किती पातळ किंवा घट्ट करायची त्यानुसार पाणी घाला. हॉटेल किंवा रेस्टॉरंटमध्ये जी डाळ मिळते ती थोडी घट्टच असते, तर पाणी थोडं कमीच घाला. आता हे दोन तीन मिनटं चांगलं शिजवू द्यायचं, याला उकळी येऊ द्यायची. डाळ मी चार पाच मिनटं चांगली शिजवून घेतली आहे. आता यात चवीनुसार मीठ घालायचं. थोडी कसुरी मेथी घालायची. कसुरी मेथी असेल तर नक्की घाला, यामुळे टेस्ट अगदी हॉटेलसारखी येते. कसुरी मेथी मिक्स करून घ्यायची. शेवटी एक चमचा तूप किंवा बटर घालायचं, यामुळे टेस्ट खूप छान येते. थोडी कोथिंबीरसुद्धा घालून घ्यायची. हॉटेलमध्ये ह्याच काही टिप्स वापरतात, कसुरी मेथी, बटर आणि तडका घालतात, यामुळे डाळ खूप टेस्टी होते. डाळ व्यवस्थित शिजली आहे. आता आपल्याला यावर तडका घालायचा आहे. तर इथे तडका पॅनमध्ये मी एक मोठा चमचा तेल गरम करून घेतलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं. यात पाव चमचा जिरं घालायचं, थोडासा कढीपत्ता, काश्मीरी लाल तिखट घाला, रंग छान येणार. हा तडका आता यावर घालायचा.
तडका यात व्यवस्थित मिक्स करून घ्या. दोन मिनटं झाकण ठेवा. हे आपलं उडीद डाळ वरण तयार झालं आहे. खूप चविष्ट झालं आहे. हे गरम गरम भाकरीसोबत, पोळीसोबत किंवा भातावरही खाऊ शकता. एखाद्या दिवशी संध्याकाळी भाजीला काही नसेल तर हे वरण बनवून बघा, अगदी हॉटेलमध्ये मिळते तसंच तयार होते. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, त्याचसोबत आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा.